मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण स्टुडंट पोर्टलमधील संच मान्यतेचा पट जो आहे आपल्या शाळेचा तो फॉरवर्ड कसा करायचा ते आपण पाहिलं. ते काम जर तुम्ही केलं नसेल तर हा व्हिडिओ आणखीन पाहून ते काम पूर्ण करा. या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की सरल पोर्टलमधील जे sanchmanyata Portal आहे या sanchmanyata पोर्टलवर जाऊन आपल्या शाळेमध्ये एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कार्यरत असणाऱ्या शिक्षकांची आणि जर तुमची माध्यमिक शाळा असेल तर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे कार्यरत ती अपडेट आणि फायनलाइज कशी करायची मोबाईलच्याद्वारे ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जर तुम्ही अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच शैक्षणिक बाबतीतले महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आज सरल पोर्टलमधील sanchmanyata कशी करायची. त्यासाठी आपण जाऊया क्रोम ब्राउझरमध्ये. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं बघा सर्च करायचं आहे W W dot education dot Maharashtra dot G O V dot in. हे बघा, पहिल्यांदा जी साईट दिसते ती साईट आहे. त्या साईटवर मी आता जातोय. त्या साईटवर गेल्यानंतर आपल्याला अशा या टाईल्स दिसतील, नऊ टाईल्स. याच्यामध्ये तुम्हाला आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं हे sanchmanyata Portal तुम्हाला दिसते, या पोर्टलवर आपल्याला जायचं आहे. इथं गेल्यानंतर आपल्याला आता लॉग इन करायचं आहे. मित्रांनो, स्कूल पोर्टलचा पासवर्ड, संच मान्यतेचा पासवर्ड आणि एम डी एम पोर्टलचा पासवर्ड हे तिन्ही पासवर्ड एकच असतात, कारण एकाच पोर्टलमध्ये हे तीन चार उप पोर्टल आहेत. तर ठीक आहे, इथं तुम्ही आता तुमचा युडायस नंबर टाकायचा आहे. त्यानंतर जो काही तुमचा पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आहे. आता हा कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकण्यासाठी अंक आणि अक्षरं दिलेली असतात, स्मॉल बिग, त्यानुसार व्यवस्थित टाकायचे आहेत. ओके, आता लॉग इनवर मी क्लिक करतो. ओके, लॉग इन झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता इथं सूचनासुद्धा आलेली आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जो तुमच्याकडे कार्यरत पट आहे, सॉरी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत, तेच यामध्ये भरून फायनलाइज करायचं आहे. एक ऑक्टोबर नंतर जर तुमच्याकडे शिक्षक आला असेल किंवा कमी जरी झाला असेल तर तो विचारात घ्यायचा नाही, आलेला भरायचा नाही आणि कमी झालेला सोडायचा नाही. एक ऑक्टोबरला जी स्थिती तुमच्या मस्टरला होती ती यामध्ये कंपल्सरी भरायची आहे आणि तेही फक्त मंजूर बरं का. कोणी तुम्ही बाहेरचा शिक्षक घेतला असेल, झिरो शिक्षक असेल, आवर बेसिसवरचा असेल, त्याला इथं भरायचं नाही. फक्त मंजूर एक ऑक्टोबर दोन हजार दहाला जे होते त्यांचीच संख्या इथं अपडेट फायनलाइज करायची आहे. ठीक आहे, या सूचनेला मी ओके करतो. ओके केल्यानंतर ही सूचना जाते. आता तुम्हाला थोडंसं इथं मी झूम करून दाखवते. इथं तीन मेनू आहेत बघा, होम, होम, स्कूल इन्फॉर्मेशन आणि वर्किंग पोस्ट. तर आपल्याला या वर्किंग पोस्ट या मेनूमध्ये काम करायचं आहे. वर्किंग पोस्टवर क्लिक केल्यानंतर आणखीन मेनू येतो ओपन होतात बघा, बॅक बॅकलॉग जर तुमचा काही राहिला असेल मागच्या याच्यामधला तर तो इथून करायचा. त्यानंतर आता या दोन टॅबमध्ये आपल्याला काम करायचं आहे. या दोन्ही टॅब ग्रीन झाल्या पाहिजेत. ठीक आहे, पहिल्यांदा वर्किंग स्टाफ टीचिंग ही जी पहिली टॅब आहे शिक्षकांसाठीची, त्याच्यावरती क्लिक करून ती अपडेटेड फायनलाइज करायची आणि मगच इकडं जायचं आहे. ठीक आहे, वर्किंग स्टाफ टीचिंगवर मी क्लिक केलं. आता इथं बघू शकता, इथं हे एवढ्या पोस्ट तुम्हाला दाखवत आहे. Headmaster, assistant headmaster, supervisor, graduate नऊ ते दहा, ग्रॅज्युएट सहा ते आठ आणि अंडर ग्रॅज्युएट एक ते चार किंवा एक ते पाच एवढ्या शिक्षकांची माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. आता तुम्ही म्हणाल इथं चौकोन काहीच ओपन नाही, तर ते चौकोन ओपन करण्यासाठी थोडंसं मी इकडे घेतो. इथं मध्ये बघा मीडियम नावाचा एक ऑप्शन आहे. इथं मीडियम तुम्ही निवडल्याशिवाय हे चौकोन ओपन होत नाही. तुमच्या शाळेचं मीडियम इथून निवडायचं आहे. हे बघा, मी इथं क्लिक करतो. इथं माझ्याकडे जे मीडियम आहे, जे ऑलरेडी माझ्या शाळेच्या माहितीमध्ये फीड आहे, तेच फक्त मीडियम मला इथं दिसेल. त्याला मी क्लिक करतो. या गोलावर क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता आता हे जे दोन चौकोन आहेत, माझ्याकडे दोनच चौकोन ओपन झालेत, कारण माझी शाळा छोटी आहे एक ते पाचची, त्यामुळे मला फक्त हेडमास्टर आणि अंडर ग्रॅज्युएट टीचर हे दोनच चौकोन ओपन झाले आहेत. जर तुमची शाळा मोठी असेल तर तुमच्याकडे सहा ते आठचा चौकोनसुद्धा ओपन होईल आणि जर तुमची माध्यमिक शाळा असेल तर नऊ ते दहा आणि असिस्टंट हेडमास्टर, सुपरवायझर हे चौकोनसुद्धा तुमच्याकडे ओपन होतील. जे चौकोन ओपन झालेत त्यामध्ये एक ऑक्टोबरची स्थिती भरायची. आता माझ्याकडे हेडमास्टर कोण नाही, लागू नाही मला, कारण छोटी शाळा आहे, त्यामुळे इथं मी झिरो टाकतो. आणि अंडर ग्रॅज्युएट शिक्षक माझ्याकडं दोन आहेत एक ऑक्टोबरला, ते मी टाकलेले आहेत, दोन टाकले. त्यानंतर आता काय करायचं बघा, हे थोडंसं लहान करतो आणि इकडं शेवटच्या कॉलममध्ये, टोटलच्या कॉलममध्ये हे ऑटोमॅटिक दोन आणि झिरो आलेलं असलं पाहिजे. आलं नसलेल तर इथं एकदा क्लिक केला तर तिकडची संख्या इथं येते. आता हे माझं काम झालेलं आहे. बघा, तुमचं काम हे जादा असू शकतं. आता या वरच्या उजव्या कोपऱ्यामध्ये मी थोडं झूम करतो. बघा, इथं दोन बटन आहेत, एक अपडेट आणि एक फायनलाइज. आपल्याला पहिल्यांदा अपडेट करायची ही विंडो आणि नंतर हीच विंडो फायनलाइजसुद्धा करायची. पहिल्यांदा मी अपडेटवर क्लिक करतो. <coughs> सॉरी, आता बघू शकता तुम्ही डेटा अपडेटेड सक्सेसफुली आलेला आहे. या सूचनेला क्लोज करूया. पुन्हा एकदा हीच विंडो आपल्याला फायनलाइज करायची आहे. पण मित्रांनो, इथं आपली चूक होते काय की आपण इथं हे दोन अंक दिसल्याशिवाय फायनलाइज करायचे नाही. तर हे कसं दिसतील, पुन्हा एकदा आपल्याला इथं मीडियम सिलेक्ट करायचं आहे. मीडियम सिलेक्ट केलं, ठीक आहे. आता आपल्याला परत फायनलाइजवर क्लिक करायचं आहे. इथं मीडियम सिलेक्ट केल्यानंतर इथं दोन झिरो इथं दिसायला लागले. ओके, आता फायनलाइजवर क्लिक करतो. फायनलाइजवर क्लिक केलं, आपल्याला परत एकदा विचारेल खरंच तुम्हाला फायनलाइज करायचं आहे का, तर ओके करा. ओके करा. इथं आता तुम्ही हिरवी पट्टी बघू शकता, डेटा is finalised. माझी पहिली विंडो जी होती शिक्षक माहितीची वर्किंग पोस्टची, ती फायनलाइज झालेली आहे. कसं कळेल तुम्हाला बघा, वर्किंग पोस्टवर मी क्लिक करतो, पहिली विंडो माझी ग्रीन झालेली आहे, तुम्ही बघू शकता, टीच वर्किंग टीचिंग स्टाफची. आता मला वर्किंग स्टाफ नॉन टीचिंगवरती जायचं आहे. मित्रांनो, तुम्ही विचार कराल आमची प्राथमिक शाळा आहे, आमच्याकडे नॉन टीचिंग कोण स्टाफ नाही.
तरीसुद्धा आपण तिथं जाऊन ती विंडो काहीही न भरता अपडेट आणि फायनलाइज करावीच लागते, अन्यथा तुमची sanchmanyata पूर्ण होत नाही. आणि जी माध्यमिक शाळा आहे त्यांनी तर तिथं माहिती भरूनच अपडेट आणि फायनलाइज करायची आहे. ठीक आहे, आता मी working teaching staff non टीचिंगवर क्लिक करतो. इथं आता परत इथंसुद्धा चौकोन आलेलं, इथं काही मीडियम वगैरे सिलेक्ट करायचं नसतं. इथं डायरेक्ट आता तुम्ही तुमची शाळा कोणती आहे त्याप्रमाणे सुप्रिटेंडंट किती आहेत, head clerk, junior clerk, senior clerk, lab assistant, librarian full time, Naik, lab assistant, ह्या सगळ्या जे कोण कोण तुमच्या एक ऑक्टोबरला किती किती काय काय संख्या आहेत ते भरा. ते भरल्यानंतर इकडं टोटलला सुद्धा ते दिसतील. टोटलला सुद्धा दिसलं की मग एकदा पहिल्यांदा काय करायचं, अपडेट करायचं, परत तीच विंडो फायनलाइज करायची. आता माझ्याकडे काही नाही, प्राथमिक शाळांनी ही इथं काहीही न भरता अपडेट करायचं, माध्यमिक शाळांनी भरून अपडेट करायचं. ठीक आहे, मी काही न भरता अपडेटवर क्लिक करतो. डेटा अपडेटेड सक्सेसफुली झालेला आहे. पुन्हा एकदा हीच विंडो मला आता फायनलाइज करायची आहे काहीही न करता. ठीक आहे, फायनलाइजवर क्लिक करतो. परत एकदा विचारेल, do you want to finalize, yes, okay. हा सुद्धा डेटा फायनलाइज झालेला आहे. आता मित्रांनो माझं या sanchmanyata पोर्टलवरचं काम संपलेलं आहे. कसं, तर इथं बघा परत एकदा या वर्किंग स्टाफवर मी क्लिक करतो, दोन्ही माझ्या विंडो या ग्रीन झालेल्या आहेत. तर मित्रांनो या पद्धतीनं sanchmanyata पोर्टलवरचं कामसुद्धा अतिशय सोपं आहे. हे सुद्धा तुम्ही मोबाईलच्या सहाय्यानं किंवा कॉम्प्युटरच्या सहाय्यानं करू शकता. फक्त एक काळजी घ्या, एक ऑक्टोबरची स्थिती भरत असताना कोणतीही चूक करू नका, कारण एकदा हा डेटा फायनलाइज झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करता येत नाही. त्यामुळे व्यवस्थित कागदावर सगळी माहिती लिहून घ्या. सिरे सिनियर्सची तुम्ही चर्चा करा, तुमच्याकडे किती मंजूर आहेत काय आहेत व्यवस्थित सगळं चर्चा करा, मंजूर नव्हे कार्यरत, आणि मगच ही माहिती भरा. तर मित्रांनो अतिशय सोप्या भाषेत व्यवस्थित तुम्हाला मी सगळी माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. लाईक तुम्ही करायला विसरता, जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, जेणेकरून सर्व शाळांचं काम व्हायला मदत होईल. मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वाच्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.